नाशिकमध्ये भारतीय जनता पक्ष कामगार आघाडीचा जल्लोष, आमदार देवयानी फरांदे यांचा भव्य सत्कार. भारतीय जनता पक्ष कामगार आघाडीच्या वतीने नाशिकमधील मध्य विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून आलेल्या विद्यमान आमदार देवयानी फरांदे यांचा अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळाच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला आणि या विजयानंतर समर्थकांनी मोठ्या उत्साहात फटाके फोडून जल्लोष केला. आणि या कार्यक्रमाचे आयोजन कामगार आघाडीचे शहराध्यक्ष आणि अशोक स्तंभ मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष व्यंकटेश नानासाहेब मोरे यांनी केलं. आणि यावेळी त्यांनी आमदार फरांदे यांच्या नेतृत्वाचं कौतुक करत पक्षाच्या भविष्यासाठी अधिक मेहनत घेण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमाला भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि या जल्लोषमय सोहळ्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे.
भाऊ, आज नाशिकमध्ये दोन देवयानी फरांदे तिसऱ्यांदा विजय झाले, काय सांगाल?
सर्व नाशिक जिल्ह्यामध्ये भगवेमय वातावरण तयार झालेलं आहे आणि सर्व जनतेने मतदानातून हे दाखवून दिलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात फक्त भगवाच फडकेल. नाशिक जिल्ह्यातील मध्यच्या देवयानी ताई व पूर्व व पश्चिम व महाराष्ट्रातील सर्व आमदार निवडून आलेले त्यांचे सर्व महाराष्ट्रातील जनतेकडून जाहीर अभिनंदन त्यांचं.
आपल्याला वाटतं का मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी अंमलात आणली होती त्याचा हा फायदा आहे?
हो, मुख्यमंत्री लाडकी बहीण जी योजना अंमलात आली त्याचा पण फायदा आहे आणि सर्व महाराष्ट्रातील जनता आता जागृत झालेली आहे. हिंदुत्व हे कळायला लागलेलं आहे, आपला धर्म हे समजायला लागलेलं आहे.
ओके.
महाराष्ट्रामध्ये भगवा फडकवला आहे जनतेने, याकरता पूर्ण जनतेचे, नाशिक जिल्ह्यातील महाराष्ट्रातील जनतेचे व नाशिक जनतेचे मनापासून आभार करतो व अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्र मंडळ सर्वांना आम्ही ग्वाही देतो. सियावर रामचंद्र भगवान की.